शिरपूर शहरासह तालुक्यात चहाचे कागदी कप यांचे सर्रास वापर होत असल्याने त्यांच्यावर त्वरित कारवाई व्हावी. चहाचे कागदी कप बनविताना त्यामध्ये बी पी ए नामक केमिकलचा उपयोग मोठ्या प्रमाणात केला जातो. सदर कागदी कपात गरम चहा किंवा पाणी टाकल्यास कपाच्या आतील मायक्रोप्लास्टिक वितळते आणि चहा घेतल्याने लाखो मायक्रोप्लास्टिकचे कण पोटात जातात, ज्यामुळे हजारो नागरिकांना कॅन्सरसारख्या दुर्धर आजाराला सामोरे जावे लागत असल्यामुळे चहाच्या कागदी कपांवर बंदी घालावी असे निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वतीने तहसीलदार, मुख्याधिकारी, नगरपालिका पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले. यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष राकेश चौधरी, तालुका अध्यक्ष पूनमचंद मोरे, राहुल शिराडे, राकेश पाटील, सुनील जाधव, बाबू मुस्ता, मयूर कोळी, शकील तेली आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका व शहराच्या वतीने आम्ही आज डिस्पोजल जे कप असतात प्लास्टिकचे, त्याच्यात बी पी ए नामक केमिकलचा उपयोग मोठ्या प्रमाणात केला जातो आणि त्याच्याने अनेक लोकांना कॅन्सर होण्याची जास्त शक्यता असते. अनेक दिवसापासून आम्ही नगरपालिकेच्या सी ओंना सांगूनसुद्धा कुठेही कारवाई झाली नसून तर निश्चितच आम्ही एक आज नि निवेदन देऊन जर कधी काही कारवाई केली नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात निवे आंदोलन करू असे मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने व तालुक्याच्या वतीने आपणास ग्वाही देतो.